जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, Maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आदर्श माता व कर्तृत्ववान महिलांचा सन्मान मातोश्री शारदाई पुरस्कार 2024 गरजू शालेय मुलींना सायकल वाटप राज्याच्या महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांच्या हस्ते गुरुवार दिनांक 5 सप्टेंबर 2024 रोजी श्रीराम मंगल कार्यालय इसबावी पंढरपूर येथे संपन्न झाला. सदरचा कार्यक्रम राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस श्रीकांत शिंदे यांनी आयोजित केला होता. कोणतीही संस्था नाही, पद नसतानाही अजितदादांसारखा नेता माझ्या पाठीशी उभा राहतो, कारण निष्ठेचे उदाहरण सोलापूर जिल्ह्यात बघायचे झाले किंवा पंढरपुरात बघायचे झाले तर अजितदादांचा कार्यकर्ता म्हणून अनेक जण पाहतात. पुरस्कार देण्याचा हेतू म्हणजे ज्या शारदाईंनी शरदचंद्र पवार साहेबांसारखा जाणता राजा घडवला त्याच शारदाई यांच्या नावे हा पुरस्कार देताना मला अभिमान वाटतो. पवार कुटुंबावर कायमच प्रेम करत असताना, पवार कुटुंबाचे नाव पाठीमागे असताना जी कामाची ओळख व आणि निष्ठेला किंमत देण्याचे अजितदादांनी कायमच माझ्यावर पाठीवर थाप देण्याचे काम केलं, असे श्रीकांत शिंदे यांनी सांगितलं. पंढरपुरात आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आमदार नसला तरी श्रीकांत शिंदे यांच्यासारखा निष्ठावंत कार्यकर्त्याच्या जीवावर आज पक्ष मजबूत आहे, असे प्रतिपादन राज्याच्या महिला व बालकल्याण विभागाच्या मंत्री अदिती तटकरे यांनी केलं आहे.
पंप तो बसवणं गरजेचं आहे. संस्थेची तशी परिस्थिती नाही. आणि दुसरी एक मागणी अशी आहे की ह्या पंढरपूर शहरात आपण महिला आर्थिक विकास, दुसरं ज्या महिला समुपदेशनाचं काम करतात त्या महिलांचा एक काही मोठा प्रश्न आहे. त्यांच्याकडून बऱ्याच ठिकाणकडून पैशाची ज्या शारदाई या ठिकाणी उपस्थित आहेत अशा शारदाई या Maharashtra मध्ये अनेक म्हणून घडवावं आणि या शारदाईंना पुरस्कार आणि सन्मान देण्याचं.
वतीनं या ठिकाणी होतोय. राजश्रीताई श्रीकांत शिंदे यांच्या शुभहस्ते ताईंचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. Maharashtra राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री नामदार आदितीताई तटकरे मॅडम यांच्या शुभहस्ते हा भव्य आणि देखणा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. त्या Maharashtra राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री नामदार आदितीताई तटकरे मॅडम यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय.
एक मिनिट, एक सेकंड, ताई समोर बघा.
Maharashtra राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री नामदार आदितीताई तटकरे मॅडम यांचा सन्मान या ठिकाणी राजू.